आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 17,696 पिशव्यांची, 17,696 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव कांदे गोळे 140 ते 160 रुपयापर्यंत विकले गेले, तर कांदे 100 ते 140 रुपये, गोलटा गोलटी 30 ते 100 रुपये, बदले कांदे 30 ते 80 रुपये या भावाने विकले गेले. बटाटा आवक 126 पिशवी, बटाट्याला बाजारभाव हे 100 ते 300 रुपये या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.